नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा आपल्या सर्वांचं स्वागत करतो. शिक्षक पदभरती संदर्भामध्ये एक महत्त्वाची गुड न्यूज असून उमेदवारांची निवड यादी, ज्या उमेदवारांची निवड झाली आहे आपले पसंतीक्रम दिल्यानंतर पसंतीक्रमानुसार तुमच्या गुणवत्तेनुसार निवड यादी ही आज प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्यामुळे ज्या उमेदवारांची निवड या यादीमध्ये झालेली आहे अशा सर्व उमेदवारांचं आपल्या चॅनलच्या वतीने सुरुवातीला हार्दिक हार्दिक अभिनंदन आणि पुढील सर्व कामासाठी तुमची कागदपत्र पडताळणी असेल किंवा काय दुसरी काही काम असतील, जॉईनिंग असेल त्यासाठी शुभेच्छा. आता आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला तुमचं रिकमेंडेशन म्हणजे तुमची निवड झाली आहे किंवा नाही हे कशा पद्धतीने चेक करायचं या संदर्भातील डेमो आपण या छोट्याशा व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. यासाठी तुम्हाला लॉग इन करायचं आहे तुमच्या आय डीने. लॉग इन केल्यानंतर तुमचे अशा प्रकारे डॅशबोर्ड ओपन होईल. डॅशबोर्ड ओपन झाल्यानंतर डॅशबोर्डच्या खाली पाय एक नवीन जो टॅब आहे तो देण्यात आलेला आहे. यामध्ये तुम्हाला ॲप्लिकंट रिकमेंडेशन स्टेटस दिसेल. तुमची निवड झाली आहे किंवा नाही हे पाहण्यासाठी तुम्हाला यावरती पा क्लिक करायचं आहे. यावरती तुम्ही पा क्लिक केलं की तुमच्यासमोर अशा प्रकारे ॲप्लिकंट रिकमेंडेड स्टेटस पाहण्यासाठीचे काही टॅब दिलेले आहेत. यामध्ये तुम्हाला सुरुवातीला राऊंड सिलेक्ट करायचा आहे. आता एकच राऊंड डिक्लेअर झालेला पहा फेज वन मध्ये. त्यानंतर या ठिकाणी सिलेक्ट इंटरव्ह्यू टाईप. आता या ठिकाणी सुरुवातीलाच क्लिअर करतो की आज फक्त विदाऊट इंटरव्ह्यूची म्हणजे विना मुलाखतीची निवड यादी पा प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. मुलाखतीसाठीची निवड यादी पा प्रसिद्ध करण्यात आलेली नाही, तर ती दोन तीन दिवसानंतर प्रसिद्ध केली जाऊ शकते, त्या संदर्भात सूचना येतील. परंतु आज फक्त विदाऊट इंटरव्ह्यूची यादी प्रसिद्ध झालेली आहे. या ठिकाणी विदाऊट इंटरव्ह्यू हा ऑप्शन आपण चूज करावा. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला सबमिट पा यावरती क्लिक करायचं आहे. सबमिट यावरती पा क्लिक केलं की जर तुमची पण निवड झाली असेल तर या ठिकाणी तुमची जी माहिती आहे, तुमचे मार्क्स वगैरे किती आहेत ते या ठिकाणी येईल. आता तुम्हाला काय करायचं आहे, तुमची जी काही रिकमेंडेड इन्स्टिट्यूट लिस्ट आहे म्हणजे तुमची निवड कोणत्या जिल्हा परिषदेमध्ये कोणत्या संस्थेमध्ये झालेली आहे तर हे तुम्हाला व्ह्यू करून पाहायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला व्ह्यू रिकमेंडेड इन्स्टिट्यूट लिस्ट यावरती क्लिक केलं की तुमची निवड कोणत्या जिल्हा परिषदेमध्ये किंवा कोणत्या संस्थेमध्ये झालेली आहे त्या संस्थेचं नाव या ठिकाणी येणार आहे. त्यानंतर त्या संस्थेमध्ये तुमची निवड झाली तर तो प्रेफरन्स तुम्ही कोणत्या नंबरला दिला होता तो नंबर या ठिकाणी दिसेल आणि तुमची निवड कोणत्या लेवलला झाली, प्रायमरी, माध्यमिक, उच्च माध्यमिक ते या ठिकाणी दिसणार आहे. वर पोस्ट एक ते पाच, एक ते सहा ते आठ असं दिसेल आणि कॅटेगरीमधून झाले आहे की जनरलमधून झाले ते या ठिकाणी तुम्हाला दिसणार आहे. आता ही झाली तुमची या ठिकाणी निवड झालेली आहे किंवा नाही हे पाहण्याची पद्धत. आता तुम्हाला जर वाटत असेल की मी हा जो पसंतीक्रम आहे हा नेमका कोणत्या स्थानी दिला होता आणि त्या स्थानी माझी निवड झाली आहे का, तर हे जर तुम्हाला प्रेफरन्स वाईज स्टेटस पाहायचं असेल तर यासाठी तुम्हाला व्ह्यू प्रेफरन्स वाईज स्टेटस हा ऑप्शन दिसेल तुम्हाला. तर यावरती पा क्लिक करायचं आहे. म्हणजे तुम्ही जे प्रेफरन्स पा दिलेले होते, जे लावले होते ते सगळे तुम्हाला या ठिकाणी दिसेल, पहिला, दुसरा, तिसरा. आणि त्यानंतर खाली आल्यानंतर पहा ग्रीन कलरमध्ये या ठिकाणी हायलाइट केलेलं आहे की या पसंतीक्रमाला तुमची निवड करण्यात आलेली आहे. म्हणजे या ठिकाणी तुम्ही मेरिट अनुसार टेटच्या मार्क वाईज तुमचं सिलेक्शन झालेलं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला कोणत्या स्थानचा क्रमांक प्रेफरन्स मिळालेला आहे तेही तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर अशा पद्धतीने विदाऊट इंटरव्ह्यूची जी निवड यादी आहे ती पण डिक्लेअर करण्यात आलेली असून यामध्ये जे मेरिट आहे ते सुद्धा या ठिकाणी आपण रात्री सांगितल्याप्रमाणे खूप कमी म्हणजे शॉकिंग लागलेलं आहे. ज्याचं कारण म्हणजे पहा ओपनच्या जागा जास्त असल्यामुळे पहा साहजिकच जे कास्ट मेरिट आहे ते पहा कमी लागलेलं आहे. त्यानंतर पहा जिल्हा वाईज जे मेरिट आहे तेही या ठिकाणी तुम्हाला बघायला येईल की जिल्हा वाईज मेरिट सुद्धा पहा काही ठिकाणी कमी काही ठिकाणी जास्त लागलेलं आहे. याचं कारण म्हणजे पहा काही जिल्हा जिल्ह्यांमध्ये काही जिल्ह्यांचे पसंतीक्रम पहा बऱ्याच उमेदवारांनी पहा देण्याचं टाळलं, कारण आपल्या घरापासून लांब असल्यामुळे आणि त्यामुळे तुमच्यापेक्षा कमी मार्कवाले सुद्धा त्या ठिकाणी जॉईन झालेले असू शकतात, म्हणजे त्यांचा नंबर लागलेला असू शकतो. तर हे तुम्हाला बघायचं आहे की आपण तो जो पसंतीक्रम आहे तो दिलेला होता किंवा नाही, कारण बऱ्याच जणांचं असं झालेलं असेल की माझा मित्र लागला मी का लागलो नाही, तर त्याचं कारण म्हणजे तुम्ही पसंतीक्रम पहा सगळे दिले नाहीत, काही जिल्ह्यांचेच ठराविक पसंतीक्रम तुम्ही दिले आणि त्यामुळे तुम्ही ज्या ठिकाणी पसंतीक्रम दिले त्या ठिकाणचं मेरिट हे जास्त लागलं, ज्या ठिकाणी तुम्ही पसंतीक्रम दिलेच नव्हते त्या ठिकाणचं मेरिट हे पहा कमी लागलं आणि त्यामुळे तुमचं सिलेक्शन होऊ शकलेलं नाही. तर अशा पद्धतीने तुमचं सिलेक्शन झालेलं आहे किंवा नाही तर हे कशा पद्धतीने पाहायचं या संदर्भातील माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून पहा पाहिली आहे. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. भेटूया अशाच प्रकारच्या नवीन माहितीपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून, तोपर्यंत धन्यवाद.